Live येता आलं नाही म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी. Live मध्ये जे पारायण वाचन केलं होतं तेच इथे दिलं आहे. धन्यवाद.
Shree Swami Samarth. कलियुगात हे दुःखसमूहाने आयुष्य व्यापलेले असल्यामुळे माणसांना समस्यांचा सामना करावा लागतो. अनेक प्रकारचे त्रास, संकटे, आजार, दुःखे ही मानवाच्या जीवनात येतच असतात. या समस्यांमधून सुटका मिळवण्यासाठी भक्ती, श्रद्धा व विश्वास यांचा आधार घ्यावा लागतो. श्री स्वामी समर्थ हे असे तारक आहेत की जे आधी आपल्या भक्तांची पूर्ण परीक्षा घेतात, त्यानंतरच आपल्याला अपेक्षित ते देतात. त्यासाठी स्वामींच्या आज्ञेत राहून, संयम ठेवून, श्रद्धेने त्यांच्या चरणी राहिले पाहिजे. स्वामी आपल्या भक्तांचा मार्ग स्वतः ठरवतात. प्रत्येक भक्ताच्या जीवनातील दुःख, संकटे, अडचणी यांची त्यांना पूर्ण कल्पना असते. स्वामी सर्व काही पाहत असतात, त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनावर संपूर्ण विश्वास ठेवावा. पारायण, नामस्मरण, ध्यान, सेवा या मार्गांनी स्वामींशी नातं जोडता येतं. पारायण करताना मन शुद्ध, शांत व स्थिर असणं आवश्यक आहे. नियम, वेळ किंवा प्रमाण यापेक्षा भावना आणि श्रद्धा अधिक महत्त्वाची आहे. स्वामी समर्थांच्या पारायणात काही नियम आहेत, काही साधने आहेत. त्यांचा अभ्यास करून श्रद्धेने पारायण केल्यास आयुष्यात शांती, समाधान व स्वामींचा आशीर्वाद नक्कीच मिळतो.